एक. रव्याच्या लाडूचा पाक जर जास्त कच्चा झाला व मिश्रण सुकले नाही तर थोडा पक्का पाक करून घालावा व लाडू वळताना भुगा व्हायला लागला तर थोडा कच्चा पाक करून घालावा. दोन. डिंकाचे लाडू करताना डिंक साजूक तुपात तळल्यावर वनस्पती तुपापेक्षा तूप कमी लागते व लाडू खूप दिवस मऊ राहतात. वनस्पती तूप घातल्यावर लाडू थंड झाल्यावर डालडा गोठून लाडू घट्ट होतात. तीन. लाडू घालावयाचे सुके खोबरे थोडे भाजून घालावे. खोबरे न भाजताच घातले तर खोबरे खवट झाल्यामुळे लाडूची चव बदलते. चार. करंजीचे पीठ भिजवताना थोडे तूप किंवा तेल गरम करून घातले म्हणजे करंज्या खुसखुशीत होतात. करंज्या तळताना गॅस मंद ठेवावा म्हणजे करंज्या खुसखुशीत होतील. गॅस मोठा ठेवल्यास करंज्या बाहेरून लाल होतील व थंड झाल्यावर मऊ पडतील. पाच. करंजीच्या सारणात घालावयाचे सुके खोबरे थोडे भाजून घ्यावे म्हणजे खूप दिवस झाले तरी करंज्या खराब होणार नाहीत. सहा. कोणत्याही लाडूचं पीठ भाजताना वनस्पती तुपाऐवजी साजूक तूप वापरावे. लाडू खमंग होतात व मऊ राहतात. सात. कच्च्या पोह्याचा चिवडा करण्यापूर्वी पोहे थोडे थोडे ओव्हनमध्ये घालून गरम करून घेतले म्हणजे कुरकुरीत होतात व चिवडाही चांगला राहतो. आठ. तळलेल्या पोह्याचा चिवडा करण्यापूर्वी तेल चांगले तापल्यावर गाळणीत थोडे पोहे घालून तळावेत म्हणजे पोहे चटकन फुलतात व तेलकटही होत नाहीत. नऊ. पोहे तळताना गॅस मंद असल्यास पोहे चांगले फुलत नाहीत व तेलही ओढून घेतात व चिवडा तेलकट होतो. दहा. चकल्या तळताना मंद गॅसवर तळाव्या म्हणजे कुरकुरीत होतात. चकली तळताना गॅसमधून मधून कमी जास्त करावा. तळताना तेल थंड झाले तर चकली विरघळून तुटेल व तेलही जास्त ओढून घेईल. अकरा. शंकरपाळ्या, शेव किंवा तळण्याचे कोणतेही पदार्थ करताना गॅस कमी जास्त करावा. तेल जास्त थंड झाल्यास पदार्थ तेलकट होईल. बारा. शेंगदाणा कुटाची तसेच राजगिराला लाह्याची चिक्की शेंगदाण्याच्या पाकातील लाडूप्रमाणेच करावी. तेरा. चिवड्यामध्ये आपण मिरच्या आणि कढीपत्ता वापरतो. मिरची जर आपण आठ ते दहा दिवस सुकवली तर ती चिवड्यामध्ये मस्त आणि कुरकुरीत लागते. ओली मिरची वापरली तर काहीच हरकत नाही. कढीपत्ता देखील वाळवून वापरू शकता. चौदा. अनारसेचे तांदूळ साधारणतः तीन चार दिवस भिजले पाहिजेत आणि त्यातलं पाणी रोज काढून टाकायचं. अनारसे चकलीसाठी जुने तांदूळ वापरावे. अनारसेसाठी चिक्कीचा गूळ वापरू नये, साधा पण मऊ गूळ वापरावा.
पंधरा. शेवेसाठी गिरणीमधून डाळ दळून न आणता रेडीमेड पिठाची केली तर अगदी छान कुरकुरीत होते. सोळा. गोड पदार्थांमध्ये वापरले जाणारे ड्रायफ्रूट सुद्धा कापून ठेवा आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्यामुळे ते मऊ पडत नाहीत आणि व्यवस्थित राहतात. सतरा. बेसनाच्या लाडूसाठी हरभरा डाळ ही कधीही जाडसर दळावी म्हणजे लाडू अजिबात टाळायला चिकटत नाहीत आणि छान दाणेदार होतात. अठरा. चकलीची भाजणी तयार करून घ्यायची, ती पूर्ण थंड झाली की मगच दळायला द्यायची. चकलीची भाजणी कधी एकदम बारीक दळायची म्हणजे चकली छान खुसखुशीत आणि खमंग होते. चकलीची भाजणी कधी डाळीवर दळायची, ज्वारी गव्हावर दळायची नाही.